आज बनवूया नाश्त्यासाठी झटपट होणाऱ्या मऊसूत मोकळ्या अशा सुटसुटीत गुळातल्या शेवया. गोड शेवया बनवत असताना पाण्याचं प्रमाण कमी अधिक झालं तर त्या मऊ तर होणार नाहीत किंवा चिकट तर होणार. मग त्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, आपल्याला मोजून पाणी घ्यायची गरज नाही. थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे शरीराला उष्ण ठेवण्यासाठी गुळाचं प्रमाण, पण गुळाचा चहा किंवा असं गुळाच्या गोड शेवया जर बनवून खाल्ल्या तर सकाळ सकाळी नाश्त्यासाठी पौष्टिक अशा शेवया होतात. या 2 वाटी शेवया घेतलेल्या आहेत, या आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. या रव्याच्या शेवया आहेत, गावाकडून बनवून आणलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला पांढऱ्या शुभ्र दिसत असतील. त्यामुळं उपमा असो किंवा गोड शेवया बनवायच्या असतील तर या शेवया मी वापरते. तुम्ही गोड शेवयासाठी ज्या शेवया वापरता त्या घेऊ शकता. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई जाडबुडाची असावी म्हणजे आपण शेवया भाजत असताना त्या करपणार नाहीत, एकसारख्या भाजल्या जातील. तुपातल्या बनवायच्या होत्या म्हणून एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप थोडंसं जास्तच घातलेलं आहे, आणखी अर्धा चमचा त्यामध्ये तूप घातलं आणि एकसारख्या मंद आचेवरती या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती जर भाजून घ्यायचा तुम्ही प्रयत्न केला तर एकसारख्या भाजल्या जाणार नाही, तर अशी करपणार, काही कच्च्या राहणार, मग मोकळ्या मऊ अशा शेवया बनत नाहीत. म्हणून सुटसुटीत अशा मोकळ्या शेवया बनवण्यासाठी एकसारख्या भाजून घ्यायच्या, मंद आचेवरती भाजून घ्यायच्या, जास्त वेळ लागत नाही. 2 मिनटं एकसारख्या अशा हलवत राहिलं की एकसारख्या शेवया भाजल्या जातात. तूप थोडंसं जास्त वापरलं की खुसखुशीत अशा शेवया भाजल्या जातात. काही जण काय करतात, पाण्यामध्ये अगोदर शिजवून घेतात आणि त्यातील पाणी काढून निथळून काढतात, तशा शेवया बनवतात. परंतु आपण अशा पद्धतीने शेवया बनवणार आहे, त्यातील पाणी निथळून काढायची गरज नाही. पाण्याचा अंदाज अचूक प्रमाण कसं घ्यायचं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पाण्याचं अचूक प्रमाण घेत असताना वाटीच्या अंदाजानं नेहमीच बरोबर येईल किंवा सुरुवातीलाच कोणी बनवत असेल तर त्यावेळी थोडीशी भीती वाटते. मग तुम्हाला पाण्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं म्हणजे जास्तही पाणी होणार नाही. या ज्या शेवया आहेत हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतल्या, 2 मिनटं एकसारख्या परतून घेतल्यानंतर छान अशा भाजलेल्या आहेत. आता त्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी थोडंसं गरम करून त्यामध्ये ॲड करू शकता. शेवया बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आणि कमीही घालायचं नाही. कढईतील शेवया बुडल्यानंतर अर्धा इंच पाणी वरती येईल एवढं पाणी घातलं, झाकण ठेवलं आणि मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी या शेवया शिजू दिल्या. शेवयातील पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे, शेवया शिजलेल्या आहेत. आता आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. मग तुम्ही गुळाऐवजी साखर वापरू शकता, परंतु गुळातल्या बनवायच्या होत्या. ही गूळ पावडर आहे, 3 चमचे गूळ पावडर घातलेली आहे. तुम्ही घरी जो गूळ वापरता तो थोडासा किसून किंवा बारीक चिरून त्यामध्ये घालू शकता.
माझ्याकडे गूळ पावडर होती म्हणून 3 चमचे गूळ पावडर घातली. मग गोड तुम्ही कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं. शेवया गरम असल्यामुळे गूळ पटकन विरघळेल आणि झाकण ठेवून पुन्हा मंद आचेवरती 1 मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालू शकता. शेवया आपल्या तयार आहेत. अगदी मोकळ्या, मऊ आणि सुटसुटीत अशा शेवया झालेल्या आहेत. पाण्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने गोड शेवया बनवता तेही मला कमेंट करून सांगा. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. सकाळच्या घाई गडबडीत स्कूलचा डब्बा असो किंवा सकाळी तुम्हाला नाश्त्यासाठी जर बनवायचे असतील, काहीतरी गोड खाण्याची इच्छा असते त्यावेळी अशा पौष्टिक गुळातल्या शेवया बनवायच्या असतील तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. मी वरून थोडीशी वेलचीपूड घातलेली, ड्रायफ्रूट्स घातले नाहीत कारण मुलं साईडला ड्रायफ्रूट्स काढतात. तुम्ही त्यामध्ये तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स घालू शकता, थोडीशी वेलचीपूड घालू शकता. गरम गरम खाण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये अशा गुळातल्या शेवया नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशा झाल्या. अगदी मोकळ्या सुटसुटीत होतात. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.